लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यासाठी अवघ्या काही मिनिटांचा अवधी शिल्लक असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी बारामती तालुक्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. अजित पवार यांच्या निर्देशांनंतर अवघ्या 3 दिवसातच बारामतीच्या सोमेश्वरनगर, वाघळवाडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधीनस्थ 100 खाटांचे आरोग्य प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यास व त्यासाठी 77 कोटी 79 लाख रुपयांच्या खर्चास राज्य शासनाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यासंबंधीचा शासन निर्णयही तत्काळ जारी करण्यात आला आहे. सदर आरोग्य प्रशिक्षण केंद्रासाठी बांधकाम, पदनिर्मिती व यंत्रसामग्री खरेदीसही मान्यता देण्यात आली आहे. यामुळे मौजे सोमेश्वरनगरसह बारामती तालुका व परिसरातील नागरिकांना उत्तम आरोग्यसेवा उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी या मतदारसंघातील मतदारांसाठी हा निर्णय घेतला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 3 दिवसांपूर्वीच एक बैठक घेऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधीनस्थ 100 खाटांचे आरोग्य पथक स्थापन करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर शनिवारी लगेचच सरकारने या प्रकल्पाला मान्यता दिली आहे. उच्चस्तरीय सचिव समितीच्या मान्यतेस अधीन राहून 77 कोटी 79 लाख रुपयांचा निधीही या केंद्रासाठी मंजूर झाला आहे. आरोग्य केंद्राचे बांधकाम, पदनिर्मिती, यंत्रणा व साधनसामग्री संदर्भात प्रचलित नियमानुसार आवश्यक कार्यवाही करण्यात येणार आहे.